Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नवले पूल परिसरात गेल्या महिन्यात भीषण अपघात झाला होता. दरम्यान चौकशीमध्ये वाहनाचा अतिवेग, वाहतूक नियमांच्या उल्लंघनामुळे अपघात झाल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने एक पथक वाढवून सुरक्षा यंत्रणा वाढवली आहे. खेड शिवापूर टोल नाका ते नवले पूल दरम्यान गेल्या पंधरा दिवसांमध्ये वाहतूक नियम मोडणाऱ्या तब्बल आठशे चोवीस वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करून चोवीस लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. आरटीओच्या वायुवेग पथकांद्वारे ही मोहीम राबवण्यात आली असून एक पथक खेड शिवापूर टोल नाक्यावर जड वाहनांची काटेकोर तपासणी करत आहे, तर दुसरे पथक महामार्गावर सतत गस्त घालून विनयभंग करणाऱ्यांवर तत्काळ कारवाई करत आहे. हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर, वैध विमा, वाहनाची फिटनेस, ब्रेक लाईट आणि इतर दिव्यांची स्थिती, वेग मर्यादा पाळणे तसेच मोबाईलवर बोलत वाहन चालवणे या सर्व गंभीर उल्लंघनांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. दरम्यान अनेक वाहन चालकांकडून मोठ्या प्रमाणात विनयभंग आढळून आले. यामध्ये हेल्मेट न वापरणे, सीट बेल्ट न वापरणे, चुकीचे पार्किंग, विमा कालबाह्य असताना वाहन चालवणे, मोबाईलवर बोलणे, ब्रेक लाईट आणि दिव्यांचा बिघाड तसेच फिटनेस प्रमाणपत्र नूतनीकरण न करता वाहन चालवणारे यांचा समावेश आहे. वाहनांमध्ये अनधिकृत फेरबदल करणे, मालवाहू वाहनातून प्रवासी वाहतूक करणे, ट्रिपल सीट प्रवास, फॅन्सी नंबर प्लेट, काळ्या काचा, ध्वनी प्रदूषण, जादा प्रवासी घेणे, अवैध पार्किंग, दिशादर्शक बिघाड अशा नियमभंगांवरही मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. या सर्व प्रकरणांमध्ये वाहन चालकांना तात्काळ दंड आकारण्यात आला असून काही वाहनांवर जप्तीची कारवाई करण्यात आली. नवले पूल परिसरातील वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे अत्यावश्यक आहे. वाहन चालकांच्या बेफिकिरीमुळे निरपराधांचे प्राण जात असल्याने पुढील काळातही मोहीम अधिक कडकपणे राबवण्यात येणार आहे. वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे पालन करणे आवश्यक आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.